खमताने बलात्कार प्रकरण, पिंपळनेर शहर नाभिक समाजाचा जाहीर निषेध. नाशिक जिल्ह्यातील खमताने, तालुका सटाणा येथे नाभिक समाजातील अवघ्या नऊ वर्षांच्या निरागस बालिकेवर सत्तर वर्षीय नराधमाने केलेल्या अमानुष बलात्काराच्या घटनेचा पिंपळनेर शहर नाभिक समाजाच्या वतीने तीव्र शब्दात जाहीर निषेध करण्यात आलाय. ही घटना संपूर्ण समाजाला काळीमा फासणारी, अत्यंत निंदनीय व माणुसकीला लाजवणारी असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. अलीकडच्या काळात अशा संतापजनक घटनांमध्ये वाढ होत असल्याने नागरिकांमध्ये तीव्र रोष व अस्वस्थता निर्माण झाली असून गुन्हेगारांवर कठोर कारवाईची गरज अधोरेखित करण्यात आली. या पार्श्वभूमीवर नाभिक समाजाच्या वतीने प्रशासनाकडे सदर प्रकरणातील आरोपींवर फास्ट ट्रॅक न्यायालयात खटला चालवून कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी अशी ठाम मागणी करण्यात आली. तसेच या प्रकरणात प्रभावी व सक्षम बाजू मांडण्यासाठी विशेष सरकारी वकील म्हणून ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी अशीही मागणी करण्यात आली आहे. दरम्यान प्रशासनाने या गंभीर मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष न दिल्यास नाभिक समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला असून दोषींना शिक्षा होईपर्यंत लढा सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला आहे.
आताच खमताने येथे अतिशय दुर्दैवी घटना, नाभिक समाजाच्या एका नऊ वर्षाच्या चिमुरडीवर बलात्कार केला गेला. माणुसकीला काळीमा काळीमा फासणारी ही घटना, हा इसम जो आहे सत्तर वर्षाचा, याने अति अत्यंत घृणास्पद माणुसकीला काळीमा फासणारे असा कृत्य या ठिकाणी केलेलं आहे आणि या नाभिक समाजाच्या मुलीवर हा अन्याय झालेला आहे. या चिमुरडीवर जो अन्याय झालेला आहे त्या नराधमाला फाशीची शिक्षा देण्यात यावी, त्याला फास्ट कोर्टमध्ये हा हे चालवण्यात यावा खटला आणि त्याला शंभर दिवसाच्या आत त्या नराधमाला शिक्षा क-, फाशीची शिक्षा देण्यात यावी व ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करून नाभिक समाला, समाजाला प्रशासनाने न्याय द्यावं आणि हा अन्याय दूर करावा अशी सर्व पिंपळनेर नाभिक समाजाच्या वतीने आम्ही तहसील स-, तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आहे आणि आम्हाला या समाजाला न्याय मिळावा अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.